जमीन आहे ब्लॅक सॉइल, ही जमीन बघून आणि काय वाटतं आपल्याला नेमकं ब्लॅक सॉइल मध्ये झाडं येत नाही असं बरेचसे लोक म्हणतात, तर आपलं काय मत आहे?
हो. हा, आज इथं पाहूनच मलाच वाटलं की ब्लॅक सॉइल मध्ये झाडं येतात, पण एवढं पाणी धरून तीन तीन महिने पाणी राहणाऱ्या बागेमध्ये म्हणजे जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के ड्राफ्टिंग असते, परंतु इथं तुमची टक्का दोन टक्का दिसत नाही आणि फळाची झाडाची क्वालिटी चांगली वाटते तुमच्या व्हिडिओमध्ये आणि तुमच्या याच्यामध्ये.
हम्म. बरोबर आहे, बरोबर,
मला तर वाटते तुमच्या व्हिडिओपेक्षा आम्ही प्रत्यक्ष बघितलंय, त्याच्यामध्ये आम्हाला चांगले अनुभव आले.
हा,
फळं आम्ही तोडून खाऊनही पाहिले, रसही पाहिला, बागेमध्ये आज फिरालो सुद्धा.
बरोबर बरोबर बरोबर. जी नवीन रोपडी बाग बघितली आपण, ती तीन चार प्रकारच्या बाग आहेत, तर ज्या झाडावरून आपण मातृवृक्ष घेतले त्या बागेत सुद्धा आपण उभा आहेत, तर तुम्हाला जे हे मातृवृक्षाचे जे फळ आहेत हे फळं बघून ही बाग कशी वाटली?
हो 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 हो. ही बाग अशी वाटली की ती बाग नवीन आहे, परंतु म्हातारपणाची चमक या बागेवर जास्त आहे.
हो, बरोबर. <laughs> म्हणजे क्वालिटी.
<laughs> क्वालिटी आणि मातृवृक्ष आणि याच्या दोन तीन तुम्ही पिढ्या ज्या तयार केल्यात ते खरंच तुमचं कौतुक करायला पाहिजे.
हो हो हो, बरोबर,
आणि मी जे बघितले तर सर्व फळ समसमान, सर्व फळ एक साईज, रसरशीत फळं, ही मी खूप फिरलो, परंतु ही मला पहिलीच बाग पाहायला मिळाली आज.
हो, बरोबर. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव, Plantcare आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. शेतकरी बांधवांनो, आज आपल्या इकडे नांदेड जिल्हा येथून काही शेतकरी व्हिजिटसाठी आले होते आपल्या बागेमध्ये, नांदेड हिंगोली येथून.
नांदेड हिंगोली.
तर सर्वप्रथम आपण परिचय जाणून घेऊ त्यांचा. सर, आपला परिचय.
माझं नाव नारायण व्यंकटराव गोरे, डिग्रज बुद्रुक, जिल्हा हिंगोली आणि रेसिडेंट नांदेड.
हम्म, बरोबर,
जवळपास पन्नास वर्षापासून शेती करतो आणि मोसंबी आणि संत्र्याचं काम जवळपास चाळीस वर्षापासून आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो हो.
तर
सर, आपल्याकडे साधारणतः किती लागवड आहे आता सध्या मोसंबीची?
सध्या माझ्याकडं चार हजार झाडांची लागवड आहे.
चार हजार झाडांची.
हो,
आणि सर्व झाडांवरती फळं धरलेली आहेत आपण?
चार पैकी तीन हजार झाडावर फळं धरलेली आहेत.
अच्छा, बर, ठीक आहे.
हो
तर ज्यावेळेस आपण नांदेडवरून आता इतकं दूर आलात, नेमकं काय विशेष काय कारण होतं नेमकं व्हिजिट करण्यासाठी?
हो. आता एक तर आम्ही तुमचे व्हिडिओ बघितले, त्या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष पाहणं तुम्हाला बोलून पाहण्यामध्ये फरक वाटू नये किंवा आम्हाला खात्री पटावं आणि तुमचं मार्गदर्शन आमच्या प्लॉटमध्ये व्हावं आणि ह्या तुमचं मार्गदर्शन, आमचा अनुभव आणि हे दुसऱ्या जे आमच्या भागातल्या इतर शेतकऱ्याला व्हायला पाहिजे आणि दृष्टिकोनातून फळबाग वाढायला पाहिजे.
हो हो हो, बरोबर बरोबर, हम्म हम्म,
आणि इथला जे तुमचा प्लॉट आहे ते चिकना, साफ, ज्यूसवाला आणि माझ्या आयुष्यातला नंबर एकचा चांगला प्लॉट आहे की ज्याच्यामध्ये भरगच्च ज्यूस आहे.
हो,
आणि तुमचं नाव आम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंय, प्रत्यक्ष भेटायचा आज योग आला. आमच्या भागात येऊन तुम्ही आम्हाला एकदा मार्गदर्शन करावं अशी आमची इच्छा आहे.
नक्की नक्कीच करू आपण.
तुम्ही आपण ज्यावेळेस अ, जमीन बघितली तर अ, ही जी ब्लॅ- जमीन आहे ब्लॅक सॉइल, ही जमीन बघून आणि काय वाटतं आपल्याला नेमकं ब्लॅक सॉइल मध्ये झाडं येत नाही असं बरेचसे लोक म्हणतात, तर आपलं काय मत आहे?
हो हो हा, आज इथं पाहूनच मलाच वाटलं की ब्लॅक सॉइल मध्ये झाडं येतात, ब्लॅक सॉइल मध्ये झाडं येतात, पण एवढं पाणी धरून तीन तीन महिने पाणी राहणाऱ्या बागेमध्ये म्हणजे जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के ड्रॉपिंग असते, परंतु इथं तुमची टक्का दोन टक्का दिसत नाही आणि फळाची झाडाची क्वालिटी चांगली वाटते तुमच्या व्हिडिओमध्ये आणि तुमच्या याच्यामध्ये.
हम्म. हम्म. बरोबर आहे. बरोबर.
मला तर वाटते तुमच्या व्हिडिओपेक्षा आम्ही प्रत्यक्ष बघितलंय, त्याच्यामध्ये आम्हाला चांगले अनुभव आले.
हा.
फळं आम्ही तोडून खाऊनही पाहिले, रसही पाहिला, बागेमध्ये आज फिरालो सुद्धा.
बरोबर. बरोबर बरोबर.
माझ्यासोबत आमचे चिरंजीव डॉक्टर दीपक गोरे डिग्रसकर आहेत, त्यांना शेतीचा छंद आहे.
बरोबर.
माझं वय वर्ष पंच्याहत्तर आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर सगळे यांच्याकडे चार्ज देणार आहे मी.
बरोबर बरोबर.
आणि ते हे आमचे दुसरे गोरे आहेत, आमचा पुतण्या.
अच्छा. बरोबर. तर अ, साधारणतः अ, सरांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केला होता अगोदर की आम्हाला तुमच्या वैयक्तिक अ, बागेमध्ये यायचं आहे बाग
हो हो हो
बरोबर.
बघण्यासाठी, आणि अक्षरशः आता मागच्या पंधरा दिवसापासून सरांचा अ, प्रयत्न होता,
हो हो.
बरोबर आहे.
पण मागच्या आठवड्यात काही पॉसिबल झालं नाही, पाऊस जास्त होता.
पाऊस जास्त असल्यामुळं जमलं नाही.
तर या आठवड्यात अ, ती व्हिजिट शक्य झाली.
ते झाली.
तर बाग बघून एकंदरीत तुम्हाला कसं वाटलं, नेमकं काय क्वालिटी वगैरे कशी वाटली तुम्हाला?
बाग बघून एक चांगलं वाटलं. आणि जे बागेला जे तुम्ही खत टाकता, बागेला जे खत वापरता, इतर शेतकरी ते खत वापरत असतील नसतील मला माहित नाही, पण तुम्ही बागेला किंवा शेतीला किंवा शेतीपूरक धंद्याला जे खत लागते ते त्या शेतकऱ्याच्या पाया पाय मातीला स्पर्श व्हायला पाहिजे, शेतकऱ्याचे पाय मातीला लागायला पाहिजे, ते सर्वात उत्तम खत आहे आणि तुम्ही उत्तम खत वापरता, त्याच्यामुळे तुमची बाग चांगली आहे.
बरोबर. हम्म. बरोबर. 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 खरंय खरंय. आणि विशेष म्हणजे अं, आपण अं, तुम्हाला जी नवीन रोपडी बाग बघितली आपण, ती तीन चार प्रकारच्या बाग आहेत, तर ज्या झाडावरून आपण मातृवृक्ष घेतले त्या बागेत सुद्धा आपण उभा आहेत.
हो हो हो
तर तुम्हाला जे हे मातृवृक्षाचे जे फळ आहेत, हे फळं बघून ही बाग कशी वाटली?
हो. ही बाग अशी वाटली की ती बाग नवीन आहे, परंतु म्हातारपणाची चमक या बागेवर जास्त आहे.
हो. बरोबर. <laughs> म्हणजे क्वालिटी.
क्वालिटी आणि मातृवृक्ष आणि याच्या दोन तीन तुम्ही पिढ्या ज्या तयार केल्यात तर खरंच तुमचं कौतुक करायला पाहिजे.
हो. हो हो. बरोबर.
आणि मी जे बघितले तर सर्व फळ समसमान, सर्व फळ एक साईज, रसरशीत फळं, की मी खूप फिरलो परंतु ही मला पहिलीच बाग पाहायला मिळाली आज.
हो. बरोबर.
तर आता तुम्ही समाधानी आहेत का?
एकदम समाधानी.
जे शेतकरी आजच्या कंडिशनला बागा काढून टाकण्याच्या मनस्थितीमध्ये आहे, बरेचसे शेतकरी आहेत, फळगळ असेल किंवा इतर रेट नाहीये, बाकीच्या गोष्टी, तर ह्या सगळ्या संकटामध्ये तो शेतकरी आता आहे, तर अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
हो हो. अशा शेतकऱ्यानं मागं चार पावलं मागं सरायचं, मागं सरायचं म्हणजे मागं व्हायचं आणि चार पावलं एक उडी समोर टाकायची. सरकारीवर, गव्हर्नमेंटवर किंवा काच्यावर अवलंबून राहायचं नाही.
बरोबर,
त्यानं जरी हे आपले जसे पाय आपण मातीवर ठेवले तसे आपले पायाचे गुडघे जर मातीवर ठेवले तरी काही अशक्य नाही, सर्व शक्य असू शकतं.
हो, बरोबर बरोबर बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, नांदेड जिल्हा हिंगोली इथनं जे शेतकरी आले होते ही त्यांची प्रतिक्रिया होती. आणि बरेचसे शेतकरी अजून आहेत ज्यांना येऊ वाटतं पण येऊ शकत नाही. बरेचसे शेतकरी असे आहेत जे फोन कॉलद्वारे विचारतात की सर यायचं होतं पण पॉसिबल होत नाही, बरेचसे कारण असतात त्या पाठीमागे. पण तुम्ही आल्यानंतर सुद्धा जे गायडन्स आपण तुम्हाला देणार आहेत तेच गायडन्स मी ऑनलाईन मध्ये सुद्धा देत असतो आणि जे मी ह्या बागेत करतो ते तुमच्या बागेमध्ये तेच प्रॅक्टिकल आपण करणार असतो. तर बरेचसे शेतकरी आता ऑनलाईन मध्ये गायडन्स घेतात माझ्याकडनं आणि युट्यूबवरनं जे आपण सर्व्हिस त्यांना देत असतो तर त्या माध्यमातून बरेचसे शेतकरी आपल्याला जोडलेले असतात. आणि शेड्यूलसाठी आता जे पुढील वर्षाचं जे शेड्यूल आहे आंब्या बहाराचं, तर त्याचं हे स्टोरेज पिरियडचं नियोजन आता चालू झालेलं आहे. तर ज्या कुणाला शेतकऱ्यांना पुढील आंब्या बहाराचं नियोजन करायचंय तर त्यांनी डिसेंबरमध्ये सुरू न करता स्टोरेज पिरियड पासून सुरू करणं गरजेचं आहे.
हो, आता त्वरित सुरू करायला.
हा, कारण पूर्ण यशाचं जे गमक आहे किंवा जी सेटिंग आहे, जी गळ आहे, जी ड्रॉपिंग आहे ती थांबवण्यासाठी तुम्हाला स्टोरेज पिरियडमध्येच काम करावं लागतं. हे फार मोठं आहे. शेतकरी नेमकं उलटं करतो, म्हणजे डिसेंबरमध्ये खत वगैरे भरून सुरुवात करतो, बरोबर.
बरोबर आहे. हम्म. हो हो हो
पण आपण तीन महिने अगोदर स्टोरेज पिरियड पासूनच काम काम चालू करत असतो, म्हणून हे यश आपल्याला मिळतंय. आज ब्लॅक सॉइल मध्ये सुद्धा आणि एवढा पाऊस असून सुद्धा ही बाग टिकते, तग धरून आहे, हे विशेष आहे.
बरोबर.
आता आपली जी जमीन आहे ती बरीचशी निचरा होणारी आहे, हल हलक्या प्रकारची आहे.
हो हा हो हो
तर या जमिनीमध्ये आपण जे प्रॅक्टिसेस करणार आहे तर याच्यापेक्षा अजून छान रिझल्ट आपल्या तिथे येऊ शकतात, हम्म, असं मला म्हणायचं.
हो त्या जमिनीमध्ये येऊ शकतो.
ठीक आहे, धन्यवाद आपले. Thank you.
Okay, नमस्कार.
हो.